गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
rashiwade व परिसरातील गौरी गणपतीचे पारंपरिक वाद्याच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. rashiwade येथील गाव तलाव काठावर ठेवलेल्या काहिलीमध्ये गणेश मूर्ती विसर्जन करण्यात आल्या. ग्रामस्थांनी गणेश मूर्ती व निर्माल्य दान केले. नागेश्वर हायस्कूलच्या गणपतीचे पारंपरिक वाद्यांच्या गजरात भक्तिमय वातावरणात विसर्जन मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. संजय धुंद्रे यांच्या स्वामी समर्थ रूपातील गणेश मूर्ती विसर्जन वारकरी दिंडीद्वारे टाळांच्या गजरात भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. यामध्ये महिलांचा सहभाग होता. येळवडे येथील गणेश विसर्जन करण्यासाठी आलेल्या भाविकांना प्रसादाचे वाटप करून गुणवंत यांचा सत्कार करण्यात आला. rashiwade परिसरातील परिते, भोगावते, हसूर, वाघवडे, कोदवडे, चाफोडी, पुंगाव या गावामध्ये भक्तिमय वातावरणात घरगुती गौरी गणपतीचे विसर्जन करण्यात आले. RK news प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, rashiwade.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.